नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही एन स्टडी सेंटरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे घाट आणि जिल्हे यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. तर याच्यावर सरळ सेवा असेल किंवा एम पी एस सी असेल, याच्यामध्ये बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जातो. कधी उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम विचारतात, कधी दक्षिणेकडून उत्तरेकडे क्रम विचारतात, कधी कधी त्याच्यावर जोड्या लावाचा सुद्धा प्रश्न विचारला जातो. तर हे सर्व पॉईंट्स तुम्ही पाठ करून ठेवा. महाराष्ट्रातील महत्त्वाचे घाट आणि त्यांचा क्रम, उत्तरेकडून दक्षिणेकडे घाटाचा क्रम जर तुम्ही पाहिला तर तो आहे थळघाट, माळशेज घाट, बोरघाट, वरंधा घाट, खंबाटकी घाट, आंबेनळी घाट, कुंभार्ली घाट, आंबा घाट, फोंडा घाट, आंबोली घाट. हे घाट तुम्ही उत्तरेकडून दक्षिणेकडे पाठ करून ठेवला तर तुमचा प्रश्न सुटून जाईल. तर याची एक ट्रिक आहे. ट्रिक काय आहे? थळ माळावर बोर होऊनी कुंभ आंबा फोडितो आंबोलीत, अशी ती ट्रिक आहे. तर या ट्रिकहून आपण उत्तर काढूया. तर थळ म्हणजे थळघाट, त्याच्यानंतर माळावर म्हणजे माळशेज घाट, बोर म्हणजे बोर घाट, त्याच्यानंतर कुंभ म्हणजे कुंभार्ली घाट, त्याच्यानंतर आंबा म्हणजे आंबा घाट, फोडितो म्हणजे फोंडा घाट आणि आंबोलीत म्हणजे आंबोली. तर एवढे घाट जरी तुम्ही उत्तरेकडून दक्षिणेकडे लिहिलं तर तुमच्या ऑप्शनहून तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचू शकता. त्याच्यामुळे ही ट्रिक पण तुम्ही पाठ करून ठेवा आणि घाटांचा क्रम जर तुमच्या लक्षात राहिला तर तो तर उत्तमच आहे. इथं आकृतीमध्ये तुम्ही घाट पाहून लक्षात ठेवू शकता. तर सर्वात वरती तुम्ही पाहू शकता थळघाट दिला आहे, त्याच्यानंतर माळशेज घाट आहे, त्याच्यानंतर बोरघाट आहे, त्याच्यानंतर वरंधा हा घाट आहे, त्याच्यानंतर कुंभार्ली घाट आहे, त्याच्यानंतर आंबा घाट आहे, त्याच्यानंतर फोंडा घाट आहे आणि शेवटी आंबोली हा घाट आहे. तर असा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम जर तुम्ही पाठ करून ठेवला तर तुमचे प्रश्न नक्कीच सुटतील. त्यानंतर आपण घाट आणि जिल्हे याच्याविषयी माहिती घेऊ. तर घाटाचे नाव प्रमुख मार्ग, घाटाचे नाव प्रमुख मार्ग असा बॉक्स मी इथं दिलेला आहे. तर एवढ्यातले महत्त्वाचे जरी तुम्ही पाठ केले तरी तुमचे प्रश्न सुटू शकतात. ते मग टी सी एस असेल, I B P S, M P S C या सर्व परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. पहिला घाट आहे थळघाट. थळघाट कुठून कुठपर्यंत आहे? तर नाशिकहून मुंबईला जाताना हा घाट लागतो. त्याच्यानंतर माळशेज घाट कुठं लागतो? तर अहमदनगरहून कल्याणला जाताना हा घाट लागतो. बोरघाट कुठं आहे? तर पुण्यावरून तुम्ही मुंबईला जर जात असाल तर हा बोरघाट लागतो. त्याच्यानंतर वरंधा घाट कुठं आहे? तर भोरहून महाडला जात असताना हा घाट लागतो. त्याच्यानंतर खंबाटकी घाट हा पुण्याहून साताऱ्याला जात असताना लागतो. पसरणीचा घाट कुठं लागतो? वाईवरून महाबळेश्वर येथे जात असताना. त्याच्यानंतर आंबेनळी घाट महाबळेश्वरहून पोलादपूरला जाताना लागतो. त्याच्यानंतर कुंभार्ली हा जो घाट आहे तो कराडहून चिपळूणला जात असताना लागतो. त्याच्यानंतर आंबा घाट कोल्हापूरहून रत्नागिरीला जात असताना लागतो. फोंडा घाट कोल्हापूरहून पणजी येथे जात असताना लागतो. त्याच्यानंतर हनुमंती घाट हा पाटगाववरून कुडाळला जात असताना लागत असतो. त्याच्यानंतर आंबोली घाट कोल्हापूरहून सावंतवाडीला जाताना लागतो. दिवा घाट किंवा याला दिवे घाट असं सुद्धा म्हटलं जातं, हा पुण्यावरून बारामतीला जाताना लागतो. त्याच्यानंतर अनुस्कुरा हा घाट कोल्हापूरहून राजापूरला जाताना लागतो. ताम्हिणी घाट रायगडहून पुण्याला जाताना लागतो आणि नाणेघाट ठाण्याहून पुण्याला जाताना लागतो. महत्त्वाचे घाट जरी तुम्ही लक्षात ठेवले तर तुमचे प्रश्न सुटू शकतात. त्याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न कोणत्या घाटावर विचारण्यात येतो, थळघाट असेल, माळशेज घाट असेल, बोरघाट असेल, वरंधा घाट, खंबाटकी, पसरणीचा घाट, आंबेनळी घाट, कुंभार्ली घाट, आंबा घाट, फोंडा घाट, त्याच्यानंतर आंबोली घाट, दिवा घाट, नाणी घाट याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात येतात. तर एवढे तरी तुम्ही पाठ करून ठेवण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओत इथेच थांबूयात. धन्यवाद मित्रांनो.